नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा 2019चा GS 1चा पेपर स्टेप बाय स्टेप बघत आहोत. काल आपण पहिला पार्ट पाहिला. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2019चा GS 1चा पार्ट आपण जो बघत आहोत त्यामध्ये आपण काल 16 नंबरपर्यंत प्रश्न पाहिले. आज आपण 17 ते 38 इतके प्रश्न बघणार आहोत. तर राज्यसेवा मुख्य परीक्षेचे हे PYQ जरी असले तर ते त्या परीक्षेसाठी उपयोगाचे तर आहेत, पण सोबत कंबाईन पूर्व आणि मुख्य परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि सरळ सेवेसाठी पण हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाची सिरीज आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, 1919च्या कायद्याने जेव्हा अस्पृश्यांचे दोन प्रतिनिधी कायदेमंडळात नेमण्याची तरतूद झाली तेव्हा डॅश डॅश आणि डॅश डॅश या दोघांची नियुक्ती केली गेली. तर ते दोघांचे नावं काय, तर गवई आणि कालीचरण नंदा गवई. ठीक आहे, गवई आणि कालीचरण नंदा गवई. काय लक्षात राहते याच्याने की 1919च्या कायद्याने अस्पृश्यांचे दोन प्रतिनिधी कायदेमंडळात नेमण्याची तरतूद झाली होती. हा पण एक मुद्दा लक्षात म्हणजे त्याच्यातून नोटीस होतो. आणि त्या दोघांची नावं काय, व्यक्तींची गवई आणि कालीचरण नंदा गवई. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार आणि जनतेची दयनीय स्थिती यांचे चित्रण V. को ओक यांच्या डॅश डॅश या 1872मध्ये प्रसिद्ध झालेल्या कादंबरीतून दिसून येते. त्या कादंबरीचं नाव काय आहे? शिरस्तेदार. हां, V. को ओक यांची कोणती कादंबरी? शिरस्तेदार, जी 1872मध्ये प्रसिद्ध झाली. त्याच्यात काय म्हटलं आहे की कशाचे चित्रण येतं त्याच्यात? भारतीय अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार आणि जनतेची दयनीय स्थिती याचं चित्रण त्यात आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विजोड व्यक्ती ओळखा. ठीक आहे, तर नवाब सय्यद मोहम्मद, नवाब मोहसिन उल मुल्क, अब्बास एस तय्यबजी आणि जस्टिस तय्यबजी याच्यापैकी विजोड व्यक्ती कोण आहे? तर नवाब मोहसिन उल मुल्क. ठीक आहे, नवाब मोहसिन उल मुल्क ही विजोड व्यक्ती आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, धार्मिक सलोखा राहावा म्हणून नाशिकमधील क्रांतिकारकांनी 1906मध्ये अकबर जयंती साजरी केली. ठीक आहे, धार्मिक सलोखा राहावा म्हणून नाशिकमधील क्रांतिकारकांनी 1906मध्ये डॅश डॅश जयंती साजरी केली. तर काय, अकबर जयंती साजरी केली. कशासाठी केली? धार्मिक सलोखा राहावा म्हणून. कुठे केली? नाशिकमध्ये. आणि कोणी केली? क्रांतिकारकांनी. वर्ष काय? 1906.
पुढचा प्रश्न, अलेक्झांडर डफ याने 1830मध्ये कलकत्ता येथे डॅश डॅशची स्थापना केली. अलेक्झांडर डफ याने 1830मध्ये कलकत्ता येथे स्कॉटिश चर्च कॉलेजची स्थापना केली. कसली? स्कॉटिश चर्च कॉलेजची स्थापना. अलेक्झांडर डफ याने 1830मध्ये कलकत्ता येथे स्कॉटिश चर्च कॉलेजची स्थापना केली. स्कॉटिश चर्च कॉलेजची स्थापना 1830मध्ये कलकत्ता येथे अलेक्झांडर डफ याने केली. सगळे गोष्टी नीट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 22वा, अस्पृश्यांना मानवी हक्क मिळावे यासाठी लढणाऱ्या डॅश डॅश यांनी 1903मध्ये सन्मार्ग बोधक निराश्रित समाज आणि 1907मध्ये चोखामेळा मुलींची शाळा सुरू केली. ते कोण होते? किसन फागोजी बंदसोडे. ठीक आहे, कसं लक्षात ठेवणार? बंदसोडेवरून बंद हा शब्द लक्षात ठेवा, त्याच्यावरून अस्पृश्यता बंद करा, अस्पृश्यता बंद करावा असं लक्षात ठेवून अस्पृश्यांविषयी काम करणारे त्यांच्यासाठी किंवा अस्पृश्यांना मानवी हक्क मिळावे यासाठी लढणारे व्यक्ती कोण? किसन फागोजी बंदसोडे. आणि त्यांच्या दोन संस्था कोणत्या? सन्मार्ग बोधक निराश्रित समाज जो 1903ला आणि 1907ला चोखामेळा मुलींची शाळा सुरू केली. ठीक आहे, पहिले 1903ला सन्मार्ग बोधक निराश्रित समाज आणि त्याच्यानंतर 1907ला चोखामेळा मुलींची शाळा सुरू केली. वर्ष लक्षात ठेवा आणि त्या दोन संस्था पण लक्षात ठेवा. ठीक आहे, शाळा आणि निराश्रित श्रम समाज. आता पुढे बघूया. वरच्या ब्रह्मदेशाला ब्रिटिश मुलुखात कोणी सामील करून घेतलं? तर लॉर्ड डफरीनने. हां, पुढचा प्रश्न पाठ करून टाका आहे. वरच्या ब्रह्मदेशाला ब्रिटिश मुलखात कोणी सामील करून घेतलं? तर लॉर्ड डफरीनने. पुढचा प्रश्न, 1860मध्ये दादाभाई नौरोजींनी ईस्ट इंडिया असोसिएशनची लंडन येथे स्थापना केली होती. 1869मध्ये तिची मुंबई शाखा स्थापन केली. मुंबई शाखेचे अध्यक्ष कोण असा तो प्रश्न आहे. तर मुंबई शाखेचे अध्यक्ष कोण? तर भाऊ दाजी लाड. पुन्हा बघा काय प्रश्न आहे, ईस्ट इंडिया असोसिएशन 1866ला स्थापना, लंडन येथे कोणी? दादाभाई नौरोजी यांनी केली. पण तिची शाखा जी 1869मध्ये मुंबई येथे झाली त्याचे अध्यक्ष कोण विचारले आहेत? तर भाऊ दाजी लाड. ठीक आहे, आणि ईस्ट इंडिया असोसिएशनवरून प्रश्न 10 नंबरचा आलेला आहे. बघा पुन्हा दाखवते, हे बघा, ईस्ट इंडिया असोसिएशन सेवानिवृत्त इंग्रजी अधिकाऱ्यांची कमिटी. ठीक आहे, म्हणून मी तिथे 10 आकडा लिहून ठेवलेला. आता बघूया पुढचा प्रश्न.
वायव्येकडील प्रांतासाठी अलाहाबाद येथे महसूल मंडळाची नियुक्ती कोणी केली? तर विल्यम बेंटिंक. वायव्येकडील प्रांतासाठी अलाहाबाद येथे महसूल मंडळाची नियुक्ती कोणी केली? विल्यम बेंटिंकने. वेदांत सूर्य हा 2443 ओव्यांचा ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर श्रीधर. वेदांत सूर्य या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर श्रीधर. किती ओव्यांचा ग्रंथ आहे? 2443. त्यानंतर इंग्रज महादजी. इंग्रज महादजी यांच्यात सालबाईचा तह होऊन पहिले इंग्रज मराठे युद्धाची समाप्त झाली. या तहात खालीलपैकी कोणत्या तरतुदी होत्या? आता आहे ना या प्रश्नाचं एक वैशिष्ट्य सांगते, ते नंतर सांगते, पण आधी हे लक्षात ठेवा. सालबाईचा तह कोणात झाला? इंग्रज आणि महादजी यांच्यात. आणि त्याच्याने काय झालं? पहिले इंग्रज मराठा युद्धाची समाप्ती झाली. ह्या गोष्टी पण प्रश्नातून लक्षात ठेवा, प्रश्नामधून पण खूप गोष्टी पाठ करायच्या असतात. इंग्रज महादजी यांच्यात सालबाईचा तह होऊन पहिले इंग्रज मराठा युद्धाची समाप्ती झाली. ठीक आहे. या तहात खालीलपैकी कोणत्या तरतुदी होत्या? आता बघा, प्रश्न अवघड वाटू शकतो, पण चौथं विधान आहे ना, चौथं विधान बघा, मराठ्यांनी इंग्रजांशिवाय अन्य सत्तांबरोबर संबंध ठेवावेत म्हटलंय, ठेवावेत. हां, आता हे बघा, ठेवावेत याच्यावरून, ह्या वाक्यावरून आहे ना हे पूर्ण इलिमिनेट होऊन जातं. त्यामुळे डी जिथे जिथे आहे बघा इकडे, म्हणजे 2, 3 आणि 4मध्ये डी आहे, ते इलिमिनेट होऊन जातं आणि डायरेक्ट आपल्याला ABC उत्तर मिळतं. ठीक आहे. आता बाकीचे बघून घेऊ तरतुदी. इंग्रजांनी रघुनाथरावास आश्रय देऊ नये, बरोबर. पुरंदरच्या तहानंतर इंग्रजांनी घेतलेला मराठ्यांचा प्रदेश परत करावा आणि वसई मराठ्यांकडे तर साष्टी, भडोच व अन्य लहान बेटे इंग्रजांकडे राहतील. ठीक आहे. इंग्रजांनी रघुनाथरावास आश्रय देऊ नये. पुरंदरच्या तहानंतर इंग्रजांनी घेतलेला मराठ्यांचा प्रदेश परत करावा आणि वसई मराठ्यांकडे तर साष्टी, भडोच, अन्य लहान बेटे इंग्रजांकडे. ठीक आहे. वसाहत काळात डॅश डॅश हे बंगालमधील जहाज बांधणी उद्योगाचे केंद्र नव्हते म्हणतायत ते. प्रश्न नीट वाचायचा. वसाहत काळात डॅश डॅश हे बंगालमधील जहाज बांधणी केंद्र नव्हते, म्हणजे उत्तर काय आहे? कलकत्ता. हे नव्हते म्हणजे हे बाकीचे होते, मग ते पण पाठ करून घ्या. वसाहत काळात कलकत्ता हे बंगालमधील जहाज बांधणी उद्योगाचे केंद्र नव्हते. मग होते कोणते? हुगळी, ढाका आणि चितगाव. हुगळी, ढाका आणि चितगाव. पुढे पुढचा प्रश्न, जोड्या जुळवा. गोंडांचा सशस्त्र उठाव बलभद्रदेव, साल्वींचा उद्रेक कारेन पुढारी, थारावाड्डीचा उद्रेक गाऊंगी, हेनझाडाचा बंड नागा म्यात हतून. आता हे पाठ कसं करायचं लक्षात घ्या. कसं मी लक्षात ठेवलंय, गोंडांचा सशस्त्र उठाव बलभद्र देव म्हटलं, इथे देव आलंय, ठीक आहे, बलभद्र नावाचा देव आहे असं लक्षात ठेवा. आणि तो कसा आहे, गोंडांचा वरून गोंडस लक्षात ठेवा. बलभद्र देव कसा आहे, गोंडस आहे, त्याच्यावरून ही जोडी लक्षात राहील. थारावाडीचा उद्रेक याच्यावरून काय लक्षात ठेवा, गाऊंगी की गाण्याला गाण्याला अजिबात थारा नाही आहे. थारा कशाला नाही आहे, गाण्याला, त्याच्यावरून लक्षात ठेवा थारा वाडीचा उद्रेक गाऊंगी. नंतर हेन झाडाचे बंड, हेन झाडाचे बंड नागा म्यात हातून, ह्याच्यात कसं लक्षात ठेवा, हेन झाडामध्ये झाड लक्षात ठेवा, नागा म्यात हातूनमध्ये नागा लक्षात ठेवा. नाग म्हणजे झाडावर काय नाग आहे, त्याच्यावरून हेन झाडाचे बंड नागा म्यात हातून. आणि साल्वींचा उद्रेक कारेन पुढारी, आता कारेनवरून कोरोना असं लक्षात ठेवा. याच्यासाठी फक्त मला काही कोरिलेट करायला जमत नव्हतं, पण मग आता ह्या पद्धतीने लक्षात ठेवा की कारेनवरून कोरोना लक्षात ठेवा आणि विनवरून व्हॅक्सिन, व्हॅक्सिन असं. मग साल्वींचा उद्रेक काय तर कारेन पुढारी, ठीक आहे. आणि तसंही हे बाकीचे लक्षात राहिल्यावर हे आपल्याला एखादं लक्षात ठेवायला एवढं काही वाटत नाही, ठीक आहे. पुढे थिओसॉफिकल सोसायटीविषयी पुढीलपैकी काय खरे आहे विचारले, असंही लिहू शकतात, काय खरे नाही, त्यामुळे प्रश्न नीट वाचायचा. काय खरे आहे, थिओसॉफिकल सोसायटीच्या मान्यतेनुसार प्राचीन हिंदू धर्म हा जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक थिओसॉफिकल सोसायटीच्या मान्यतेनुसार प्राचीन हिंदू धर्म हा जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक धर्म होय, जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक धर्म होय, ठीक आहे. आणि त्यानंतर थिओसॉफिक म्हणजे सर्व धर्मांचा तौलनिक अभ्यास, आणि हे दोन्ही विधाने बरोबर आहेत, ठीक आहे. त्यामुळे दोन्ही विधानं पाठ करून घ्या. पुढचा प्रश्न, हरित क्रांतीच्या काळात डॅश डॅश हे भारताचे अन्नमंत्री होते, कोण होते? सी सुब्रमण्यम. हरित क्रांतीच्या काळात सी सुब्रमण्यम हे भारताचे अन्नमंत्री होते. त्यानंतर ऑल इंडिया किसान सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे सहजानंद सरस्वती यांच्या अध्यक्षतेखाली भरले. कुठे भरले? तर लखनौ येथे, ठीक आहे. ऑल इंडिया किसान सभेचे पहिलं अधिवेशन कुठे भरलं? लखनौ येथे भरलं. आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली? सहजानंद सरस्वती यांच्या अध्यक्षतेखाली. ऑल इंडिया किसान सभेचं पहिलं अधिवेशन लखनौ येथे आणि सहजानंद सरस्वती यांच्या अध्यक्षतेखाली भरलं.
खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर चाऊ एन लॉय यांनी नेहरूंशी दलाई लामा यांच्या भारतातील राहण्याबद्दल बोलणी केली, बरोबर आहे. आणि नेहरूंनी दलाई लामांना तिबेटमध्ये परत जाण्यास सांगितले, हे पण बरोबर आहे. ठीक आहे. पुढे 20 ऑगस्ट 1947च्या नवशक्तीत प्रबोधनकार ठाकरे लिहितात, राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजीने फडकवलेला झेंडा डॅश डॅश. 20 ऑगस्ट 1947च्या नवशक्तीत प्रबोधनकार ठाकरे लिहितात, राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजीने फडकवलेला झेंडा, पुढचं वाक्य होतं अतिशय साधा होता आणि त्यावर कसलेही चिन्ह नव्हते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 1933 साली मुस्लिम लीगच्या राजकीय पुढाऱ्यांनी जॉईंट कमिटी ऑफ कॉन्स्टिट्यूशनल रिफॉर्म्सच्या पुढे पाकिस्तानच्या मागणीला काय म्हटले? कोणी काय म्हटले? 1933 साली जी मुस्लिम लीगच्या राजकीय पुढाऱ्यांनी जॉईंट कमिटी ऑफ, पुन्हा वाचते, 1930 साली मुस्लिम लीगच्या राजकीय पुढाऱ्यांनी जॉईंट कमिटी ऑफ कॉन्स्टिट्यूशनल रिफॉर्म्सच्या पुढे पाकिस्तानच्या मागणीला काय म्हटले? ते म्हटले ते विद्यार्थ्यांचे स्वप्न, It is a dream of students. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती बँक 1969मध्ये राष्ट्रीयकृत झाली होती? झाली होती विचारलंय, ती होती कॅनरा बँक 1969मध्ये. कॅनरा बँक म्हणजे उरलेल्या तीन ज्या बँका होत्या त्या 1969मध्ये राष्ट्रीयकृत झालेल्या नव्हत्या, हे नीट लक्षात ठेवा. आंध्र बँक, पंजाब व सिंध बँक आणि विजया बँक ह्या राष्ट्रीयकृत झालेल्या नव्हत्या. राष्ट्रीयकृत झालेल्या कोणती होती? कॅनरा बँक होती. ठीक आहे. पुढे गांधीजींनी मद्रासमध्ये 6 सभा घेतल्या होत्या. त्यात डॅश डॅशना उद्देशून बोलताना गांधींनी त्यात हातात झाडू व बादली घेऊन मद्रासमधील हरिजन वस्त्या स्वच्छ करण्यास सांगितले. तर कोणाला उद्देशून? विद्यार्थ्यांना उद्देशून. ठीक आहे. पुन्हा प्रश्न वाचते. गांधीजींनी मद्रासमध्ये 6 सभा घेतल्या होत्या. त्यात विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना गांधींनी हातात झाडू व बादली घेऊन मद्रासमधील हरिजन वस्त्या स्वच्छ करण्यास सांगितले. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, MA साठी डॅश डॅश यांच्या प्राचीन भारतातील व्यापार हा प्रबंधाचा विषय होता. कोणता होता? MA साठी कोणाचा प्रबंध होता हा प्राचीन भारतातील व्यापार? तर BR Ambedkar यांचा. ठीक आहे. MA साठी BR Ambedkar यांचा प्राचीन भारतातील व्यापार हा प्रबंधाचा विषय होता. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बरेच 3 प्रबंध आहे I think महत्त्वाचे. ठीक आहे. तर ते आपल्याला नीट लक्षात ठेवावे लागतात, त्याच्यात आपण कन्फ्यूज होऊ शकतो. तर त्याच्यासाठी ना मी वेगळी ट्रिक घेऊन येईल, पण आत्तासाठी लक्षात ठेवा की MA साठी जो प्रबंध होता प्राचीन भारतातील व्यापार, तर हा जो होता, हे कसं लक्षात ठेवा, MA ही पदवी तर फार पूर्वीपासून आहे, फार प्राचीन आहे ती पदवी, असं लक्षात ठेवा. कोणती पदवी प्राचीन आहे? MAची पदवी प्राचीन आहे. त्याच्यावरून लक्षात ठेवा, MAसाठी प्रबंधाचं नाव होतं प्राचीन भारतातील व्यापार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.